नमस्कार, my ghoti my dreams मार्फत आपण जी गणेशोत्सव स्पर्धा घेतोय, डेकोरेशन स्पर्धा, त्यात आपण आज आलो आहोत नांदगाव या गावामध्ये. आज आपण भेटतोय भारत भाऊ भागडे यांना. त्यांच्या घरी त्यांनी हाताने हे सप्तशृंगी आईचं वणीगड साकारलं आहे. त्यांनी पूर्णपणे हाताने केलेलं आहे हे. त्यांनी त्यांच्या मित्रांना, घरच्यांना यामध्ये त्यांची खूप मदत लाभली यांना. आपण त्यांना विचारू की त्यांना कशा प्रकारे मदत भेटली, किती दिवस लागले आणि कोणी कोणी मदत केली. तर भाऊ सांगा, तुमचं नाव काय?
माझं नाव भारत सत्यवान भागडे. तरी हा वणी सप्तशृंगी आईगड हा आम्ही बनवण्यासाठी जवळजवळ आम्हाला पूर्ण 1 ते 1.5 महिन्याचा पूर्ण कालावधी गेला. आणि कसं यामध्ये पूर्ण एकूण एक गोष्ट पूर्ण हाताने बनवली, त्याच्यामुळे यासाठी सहकार्य म्हणजे पूर्ण घरच्यांचं, परत मग भाऊ, मित्र, परिवार सर्वांचं सहकार्य लागलं याच्यामध्ये आम्हाला बनवताना.
बरोबर. दरवर्षी करता तुम्ही असंच?
दरवर्षी आपलं.
ठीक आहे. आपला मराठी सण जपला पाहिजे यासाठी आपण करताय.
हो, त्यासाठी खास म्हणजे आपले जेणेकरून आम्ही पूर्ण बनवायचा हाताने प्रयत्न करतो सर्व.
ठीक आहे. मागच्या वर्षी सुद्धा या तुम्हाला बक्षीस भेटलं होतं.
मागच्या वर्षी आम्ही वटपौर्णिमा हा सण साजरा केला होता आणि त्यामध्ये पण आम्हाला बक्षीस भेटलं होतं. त्याच अनुषंगाने आम्ही या वर्षी हा आई वणी सप्तशृंगीगडचा देखावा इथं सादर केला आहे.
ठीक आहे. हे संपूर्ण तुम्ही हाताने केलेलं आहे थर्माकोलचं?
पूर्ण म्हणजे पूर्ण पूर्ण हाताने मला पूर्ण थर्माकोल, पूर्ण इको फ्रेंडली टोटल काही.
तुम्ही बघू शकताय, भाऊंनी त्यांच्या घरच्यांसोबत, मित्रमैत्रिणींसोबत हे असं छान असं डेकोरेशन केलंय. वणीगड त्यांनी साकारलं आहे. तुम्ही तुमच्या बाकी लोकांना काय सांगाल? पुढच्या वर्षी तुम्ही गणपती बसवा, असं डेकोरेशन करा, सांगाल तुम्ही?
मी तर प्रत्येक घरोघरी एकच सांगणार आहे की तुम्ही जे आपली संस्कृती जपणारे जे सण आहेत किंवा जे आपल्याला वाटतंय तसे घरोघरी पूर्ण देखावा आपण सादर केले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला आपण हे व्हिडिओ दाखवल्यानंतर सादर सांगू शकतो की आपण असं असं देखावे बनवले होते किंवा संस्कृती जपणारे आपण व्हिडिओ किंवा देखावे आपण बनवले पाहिजे. दुसरं काही.
ठीक आहे, धन्यवाद भाऊ स्पर्धेमध्ये सहभागी झाल्याबद्दल.
ओके.
तुम्ही बघू शकताय कशा प्रकारे हे थर्माकोलचं मंदिर इथं साकारलं गेलं आहे. संपूर्णपणे वणीगडाची प्रतिकृती म्हणावी लागली. ते लिफ्ट वगैरे एकदम जशीच्या तशी, ज्यांनी नावं वगैरे टाकून पाट्या लावल्या आहेत, गाड्यांची पार्किंग दाखवली गेली आहे. तो जो महाद्वार आहे तो एकदम ॲक्युरेट दिसतोय तो. खरं तर खूप मेहनत आहे याच्यामागे, जी त्यांनी त्यांच्या घरच्यांनी व मित्रांच्या मदतीने हे सर्व साकारलं आहे.